डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचे गात गुणगान जिहादी, शिवप्रभूचे गात गुणगान जिहादी,
शिवप्रभूचे गात गुणगान जिहादी, शिवप्रभूचे गात गुणगान जिहादी.
अभिनमन साधू संताला, अभिनमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला जिरहाजी, गुरु चरणाला जिरहाजी,
गुरु चरणाला जिहादी, गुरु चरणाला जिहादी.
माझे नामानंदाला, नमन माझे नामानंदाला, गुरु मूर्तीला, सोना महातेला, पांडुरंगाला, ज्यांना जिल्हा मंठ तालुक्याला, मुक्कामी टाकळखोप्याला, शाहीर गायकवाड गातो पवाड्याला, गातो पवाड्याला.
गात पवाड्याला जिहादी, गात पवाड्याला जिहादी.
गडावर घेतलं गहराला, विजेचा पैज मांडला, कोण जातो शिवा धरण्याला, पकडून आणा शिवाजीला,
शिवाजीला जिहादी, शिवाजीला जिहादी, शिवाजीला जिहादी.
कुणाचं सामर्थ्य होतं शिवरायाला पकडून आणण्याचं? कुणाचंही नाही. दरबारात सर्व मंडळी खाल मान घालून बसली होती. बडी बेगम काय म्हणाल्या, आपल्या दरबारात एकही मर्द नाही शिवरायाला पकडून आणण्यासाठी. चोळी लुगडं दावलं सर्वाला, दावलं सर्वाला, दावलं सर्वाला. चोळी लुगडं दावलं सर्वाला, चोळी लुगडं दावलं सर्वाला, भरा देतो भरा बांगड्याला,
भरा बांगड्याला, भरा बांगड्याला, भरा बांगड्याला.
आणि एवढ्यात कोपऱ्यातून आवाज आला, "मैं ले आऊंगा शिवाजी को." हा आवाज कोणाचा होता म्हणून मंडळी, तर धिप्पाड अफजल खानाचा. धिप्पाड अफजल खान दरबारात येताच पायाचा सलाम कर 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 असा आवाज देत होता. दरबारात येताच टपका ठेवली.
एवढ्या उचलला, मस्तकी धारण केला आणि काय म्हणाला? शिवा डोंगर का चिवा, मी शिवाला पकडून आणतो. हे शब्द ऐकताच आदिलशहाच्या मनाला समाधान वाटलं. सोडून सिंहासनाला, सिंहासनाला, सोडून सिंहासनाला अफजल खानचं स्वागत करण्याला, पाठीवरला हात फिरवाला, 60,000 दिलं समशेला, पकडून आला शिवाजी. आणि म्हणून शिवरायाला पकडून आणण्यासाठी शिवमुहूर्त काढण्यात आला. काजीला बोलावून घेतलं, बोलावून घेतलं काजीला, घेतलं काजीला, बोलावून घेतलं काजीला. काजीच ऐकूनही बोला, काजीच ऐकूनही बोला, जर दिसती पिळून बघा दिला, शेणाच्या काजी पाहायला काजी. आणि खानाची आवडती बायको आली. खानाची आवडती बायको खानाला म्हणाली, आप मत जाओ, मेरी बात सुनो तुम, क्यों दगा होगा. हे शब्द ऐकताच खानाचा क्रोध खवळला आणि खानाने मुस्कानीसारखी आपली आवडती बायको मारून टाकली. राहिलेल्या 63 बायका खानाने विहिरीत पाडून मारून टाकल्या. या विहिरीचं नाव आहे खून बावडी मंडळी. आणि खानाने आपला तळ पुढे आणला. खान तो पुढे चालला, खान तो पुढे चालला, 60,000 तिने फौजेला. खानाचा मुलगा फाजल खान सोबत होता. 60,000 सुसज्ज फौज, घोडदळ होते, पायदळ होते. शिवराय गप्प का होते? शिवराय हे गनिमी काव्याचे होते. शत्रूला अंगावर घेणं, शत्रूच्या अंगावर न जाणं याला गनिमी कावा म्हणायचं. 60,000 फौज आणि आपलं मुठभर मावळा घेऊन आपण त्यांचा काय सामना करणार? आणि खानाने आपला तळ रहिमतपूर मार्गे वाई मुक्कामी आणला. पहिल्याच मुक्कामी खानाला अपशकून झाला. तो कसला म्हणाल तर खानाचा अंबारीला सजवलेला हत्ती मरण पावला. आणि खानाने निघाल्या पावली परत आपला तळ राज दरबारी आणला. खानाला त्या ठिकाणी पुन्हा सजवलेला हत्ती पाठवून दिला आणि खानाने आपला तळ पुन्हा रहिमतपूर मार्गे वाई मार्गे तुळजापूर गाठलं. खानाने सुटकी घेऊन वडाळ सोबतीला होतं. खानाने तुळजापूर गाठला आणि तुळजापुरात खानाला एकच गजर ऐकायला मिळाला. आई उधे ग अंबाबाई, आई उधे ग अंबाबाई,
आई उठे अंबाबाई, आई उठे अंबाबाई,
आई उधे ग आई उठे अंबाबाई,
आई उठे अंबाबाई, आई उठे अंबाबाई.
खानाने तुळजापुराच्या परिसरात नंगा नाच चालवला. तुळजापुराच्या परिसरातील सर्व दगडाच्या मूर्ती जात्यात बरडून काढल्या असं आजही इतिहासकार सांगतात. राहिली ती तुळजापुराची तुळजा भवानीची मूर्ती. खान त्या तुळजापूरच्या तुळजा भवानीला काय म्हणतो? अरे भवानी, अरे भवानी, बताओ तुम तुम्हारी करामत है, हम हमारी करामत बताएंगे. मंडळी, ही दगडाची मूर्ती काय बोलणार? तुम्ही म्हणाल, देवी गप्प का होती? देवी मंदिरात नव्हती. देवी शिवरायाच्या रक्षणासाठी शिवरायाच्या पाठीमागे धावून गेलेली होती. आणि म्हणून खानाने त्या तुळजापूरच्या भवानीची मूर्त सुद्धा दगडात जात्यात बरडून काढलेली. आणि खानाने आपला तळ पंढरपूरला आणला. पंढरपूरला आणल्यावर खानाला तिथे त्या ठिकाणी सुद्धा एकच गजर ऐकायला मिळाला. पुंडलिक पंढरीनाथ
महाराज की जय.
हा गजर ऐकताच खानाचा क्रोध खवळला. उचलील पुंडलिकाला, उचलील पुंडलिकाला, उचलील पुंडलिकाला, उडविल चंद्रभागेला. खानाने नंगा नाच चालवला, हिंदूंच्या मुलीचा छळ लावला, गायी कापल्या, कत्तलखाने चालू केले. तुम्ही म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज
की जय. भगवान बाबा की जय.
आई तुळजा
भवानी जय.
चला सर्व.